संध्याकाळची चहाची वेळ आणि इथं दूध उकळलं आहे आणि आता चहा, असा फक्कड चहा केला, मसाला चहा, त्याच्यानंतर गवती चहा, इलायची पावडर हे सगळं घालून असा फक्कड असा चहा, जरासा गोडच केला कारण यांच्यासाठी नेहमी आगोड चहा करतो आम्ही, पण हा गोड केला कारण हे दोघेही आता घरात नाही आहेत, आजीकडे गेलेत, तर ते येतील आता. तर मी माझ्यासाठी फक्त असा फक्कड गोड गोड चहा करून घेतला आहे. आणि चहा घेऊन मी गेले गच्चीत. तर गच्चीमध्ये हे पहा सूर्याचं बिंब कसं दिसतंय. आणि इथे माझ्या मनात विचार होता आता काय करावं संध्याकाळच्या वेळेला खायला, म्हणजे संध्याकाळी ते खाल्लं की डिनर आणि स्नॅक्स सगळं एकसाथ. तोच विचार मी करत होते की काय करायचं, कारण मला थोडंसं बरं नव्हतं, त्यामुळे कमी कष्टामध्ये काय होईल याचा मी विचार करत होते. तर बघूया आता काय सुचतंय. तर असं चहाचा आस्वाद मी घेत होते आणि छान वाटत होतं. चला आता मला काहीतरी सुचतंय असं दिसतंय, तर कमी कष्टामध्ये काय करता येईल ते आपण आज पाहूया आणि एक वेगळीच रेसिपी करूया. चला तर माझ्यासोबत आपल्या छानशा किचनमध्ये. आणि आपण आता आलो आहे डायरेक्ट किचनमध्ये. तर इथे पहा मी काय तयारी केली आहे. इथे मी पांढरे वाटाणे होते तर ते शिजवून घेतलेत कुकरला, तर हे छान शिजलेले आहेत हे बघा. आणि बटाटे पण त्यातच घातले होते. थोडी हळद, थोडं मीठ घालून हे 5 ते 7 शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आहे बारीक चॉप केलेला कांदा. जाडबुडाची कढई घेतली आहे आणि तेल तापलं आहे, तर जिरे घालूया. आता आपण इथे कांदा परततोय आणि त्याच्यासोबतच मी थोडासा इथे खरडा घालते, जरा चरचरीत असा रगडा करायचा आहे मला. तुम्हाला कळलंच असेल हे सगळं बघून मी रगडा करते, पण हा रगडा आपण कशासोबत खाणार आहे हे जरासं इंटरेस्टिंग आहे. कदाचित तुम्ही कोणी असा प्रयोग केला पण असेल, पण मी मात्र हा पहिल्यांदाच करते. आणि इथे चॉप्ड 2 टोमॅटोज, थोडीशी आलं लसूण पेस्ट चवीपुरती, कांदा परतल्यानंतर यातमध्ये मी टोमॅटो घालून घेतला आहे आणि आता आपण हे सगळं छान शिजवून घेऊ.
कलर मस्त दिसतोय. आता इथे मी पावडर मसाले घालून घेणार आहे. याच्यामध्ये आहे ही धणे जिरे पूड, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद. पावडर मसाले आपण मिक्स करून घेऊ. आता चवीनुसार मीठ. आपण वाटाणे शिजवताना पण त्यात थोडंसं मीठ घातलं आहे, त्यामुळं ते मीठ जरा लक्षपूर्वकच घालायचं. थोडं झाकून ठेवून आपण हे मसाले छान सगळ्या आपल्या कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स होऊ देऊया. तोपर्यंत हे बटाटे जे आहेत मी थोडेसे असे मॅश करून घेते आहे, म्हणजे असं दाट टेक्स्चर येईल आपल्या रगड्याला. त्यात थोडेसे वाटाणेसुद्धा रगडले तरी छान स्वाद येतो. मग वाटाणे पण थोडेसे रगडते मी, म्हणून तर त्याला रगडा म्हणतात. थोडे थोडे वाटाणे पण असे दाताखाली आले पाहिजेत म्हणून मी थोडेसे असे रगडून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो छान शिजलेत आणि तेल सुटले पहा. तर इथे मी आता हा रगडा आता कढईत घालते आणि याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे मी. रगडा तर छान दिसतोय. आता टेस्टम टेस्टम करून बघायचं का? चला. खरड्यामुळे झटकेदार झालाय. <laughs> तर आता याच्यामध्ये पाणी घालून हा शिजायला लागेल आधी. कलर तर भन्नाट आलाय. चला आता गरम पाणी घालते याच्यात. आपल्याला किती घट्ट पातळ हवा आहे किंवा मग पाणी घालून थोडा शिजवून ते पाणी कमी होईपर्यंत, म्हणजे मग एकदम तो दाट होतो. आता मी हा छानसा असा शिजवून घेणार आहे. इथे आता हा रगडा शिजतानाच मी यात थोडंसं चिंचेचं पाणी घालणार आहे. आणि याच्यामध्ये हा रगडा शिजू देणार आहे.
आता चिंचेचं पाणी घातल्यानंतर हा रगडा शिजतोय. सो बघूयात आता. अब आया ऊंट पहाड के नीचे. खूप मस्त टेस्ट आली आता, म्हणजे एन्हान्स झाली ती टेस्ट. खूप छान आली टेस्ट. सो आता हा रगडा कशासोबत खायचा ते एक वेगळी मजा आहे. आणि ते मला असंच सुचलं, म्हणजे बघूयात आता पुढे जाऊन काय आहे नक्की गंमत. तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं. मला ह्या रगड्याला बघून आत्ता हे गाणं सुचतंय. बापरे, मला अचानकच हे गाणं सुचलं आणि समोर होता रगडा. थोडीशीच कोथिंबीर अशी भुरभुरवली आहे आणि आपला रगडा मस्त असा शिजतोय. तर थोडासा असं छानपैकी हलवून घेऊ आणि मग आपला रगडा तयार आहे. हा आता झाकून ठेवल्यानंतर थोड्या वेळाने दाट होईल. तर पुढे आता मी वाट बघते आहे पुऱ्यांची, नाही पुऱ्यांची नाही, सॉरी, आपल्याकडे आहे ऑलरेडी ती गोष्ट. मी काय म्हणते बघा, डोक्यात किती बसलेलं असतं, रगडा पुरी म्हटल्यावर पुरीच पाहिजे असं काही नाही आहे, नाही का. आता तुम्हाला काहीतरी हिंट मिळत असेल की हे काहीतरी वेगळंच आहे. चला पाहूया काय वेगळं आहे ते. रगडा करून झाला तरी या मंडळींचा अजूनही पत्ता नाही आहे. आता मला वाट पाहण्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि हे दोघं घरी आल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया तुम्हाला बघायची आहे का? चला दाखवते.
काय काय रेकॉर्ड करतेस?
काही नाही.
हो, तुम्ही आमचे स्वागत करता, आम्हास आनंद होत आहे. किती दिवसांनी हे भाग्य आम्हाला लाभले आहे.
बघा कवी कसं सुचते की नाही.
हो मग एकदम जोरातच आहे.
तुम्ही आमचे स्वागत करता, आनंद आम्हाला होत आहे. किती दिवसांनी भाग्य हे आम्हाला लाभले आहे.
अरे देवा वा, क्या बात है.
क्या बात आहे. Ravindra Kolekar, new born, new active.
Oreo आणलं, ओरिओ आणलं औचित. ओरिओ आणि ओरिओ काय आणलेलं आहे ना?
हा ओरिओ माहीत नाही, बघायला पाहिजे.
ओरिओ. नुसतं दूध पितो.
नुसतंच कॅमेरा धरलाय काय खरोखर रेकॉर्ड करताय असं वाटतंय मला. म्हणजे चला काय हरकत नाही.
अरे यांनी तर माझा वडाच केला.
वडा म्हणजे वडा
माझा वडा झाला.
झाला. Reaction. What is something new you can see here?
तुमची काय नाकं बंद झालेत की काय?
Ah, something is smelling out.
काय राव हे गप, आता काय उपयोग? आल्या आल्या यायला पाहिजे ती रिएक्शन.
म्हणजे काय?
आता काय उपयोग, एवढं फुसफुस करायला लागत नाही. काय केलेलं असतंय इथं, बसलेलं असतंय ते पातेल्यामध्ये.
रगडापुरी, रगडापुरी. आणि तीच उद्या.
एक्सप्लेन करा, काय म्हणताय तुम्ही?
हां, म्हणजे आता तुम्ही कॅमेऱ्यासमोर घेऊन आल्यामुळे मी कॅमेऱ्यासमोर बोललो, म्हणजे डोळे ॲक्टिव्ह झाले आणि नाक डिप्रेस झाले, नाक कमी झाले ॲक्टिव्ह. म्हणून त्याला वास जो घ्यायला यायला पाहिजे तो आलाच नाही. आलं का लक्षात?
मी तेच म्हणलं की आल्या आल्या तुम्ही म्हणणार की अरे काय केलं तू, काय केलं तू, माझाच वडा करून टाकला तुम्ही.
वा, अतिशय वडा वडा म्हणजे वडापाव सगळं झालं त्याच्यामध्ये.
काय राव हे. <laughs> चला ठीक आहे. रगडा कुसुरकुरा नाही, रगडा कुरकुसा.
वा, खुरकुसा कुठे खुसा काय रगडा खुरकुसा म्हणजे काय? का नवीन पदार्थ आहे वाटतं?
नाही नाही, मला त्याला नाव हे होत नाही आहे. कुसुरकुरा.
कुसुरकुरा.
नाही नाही,
वा, छान, अतिसुंदर बरं काय.
रगडा कुकुरसा.
कुकुरसा, रगडा कुरकुरा असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, कुरकुरा नाही, कुसकुरा.
कुसकुरा, अच्छा. कुसुरकुरा काय, खुसकुर खुसा.
नाही, रगडा कुसकुरा. हां, कुसकुरा करेक्ट, आत्ता बरोबर सापडलं.
हां, कुसकुरा,
कुसकुरा, हां कुसकुरा,
कुसकुरा,
कुसकुरा, हां रगडा कुसकुरा विथ कुठल्या तरी स्टिक्स.
कुसकुरा.
तर रगडा कुसकुरा, आता माझंच कन्फ्युजन व्हायला लागलं आहे. रगडा कुसकुरा, हां.
बर
तर त्या कुठल्या तरी स्टिक्स बरोबर हा कुसकुरा खायचा आहे आपल्याला.
बर.
तर बघूयात काय आहे तो कुसकुरा.
चला चला आता आपण प्लेटमध्ये रगडा कुस्कुरा घेऊया. मला दाखवते मी नक्की काय करणार आहे. आणि या आहेत माझ्याकडे असलेल्या दिवाळीच्या फराळासोबत मागवलेल्या मेथी स्टिक्स. आणि आता या कशा संपवायच्या हा मला मोठा प्रश्न होता, कारण खूप खाल्ल्या आणि मग नंतर शेवटी कंटाळा पण येतो ना. तर मग म्हटलं आता काहीतरी वेगळं करून खायला पाहिजे. तर आता या मी मेथी स्टिक्स वापरणार आहे रगड्यासोबत. तर चला पाहूया आता मी प्लेट कशी सर्व करते ते. इथं एका प्लेटमध्ये मी बेसला ह्या मेथी स्टिक्स घेतल्यात आणि याच्यावरती आता मी हा रगडा घालणार आहे असा मस्तपैकी रगडा. आणि याच्यावरती आता थोडा कांदा, then थोडा टमॅटो, त्यानंतर थोडी आमचूर पावडर, त्यानंतर थोडा चाट मसाला आणि हे थोडं तिखट आणि थोडीशी वरून कोथिंबीर शेवटी. तर असा आपला हा रगडा कुस्कुरा तयार झालेला आहे. आणि आता हा सजलेला आहे, म्हणजे मी प्रयत्न केला आहे तो सजवायचा. तुम्हाला कशी वाटते ही डिश नक्की सांगा. म्हणजे स्नॅक्स डिश आहे. अशी ही आपली रगडा कुस्कुरा.
हां, कुस्कुराच.
<laughs> हे नाव मी का पाडलं असेल याला, काय वाटतं तुम्हाला?
काय आज सगळं कुस्करून खायचं म्हणून लागला कुस्कुरा.
हां, म्हणजे आता ह्या मेथी स्टिक्स आहेत त्या नंतर कुस्करल्याच जाणार आहेत आणि पोटात त्याचा कुस्कुराच होणार आहे. त्यामुळं मी या मेथी स्टिकचा रगडा कुस्कुरा असं नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही डिश सांगा. आणि आता आपण ती टेस्ट करा.
करू का? बरं, ठीक आहे.
खाली पण स्टिक्स आहेत ना त्याच्या, तर त्याच्यासोबत घ्या ते. आधी रगडा खाऊन बघा कसं झालं आहे. आता ते स्टिकसोबत खाऊन बघा.
एका हातात डिश आहे नाही तर डबल थम्सअप.
<laughs> ओके.
Good.
चांगलं लागतं ना?
Actually tasting good.
हो, चला, म्हणजे माझा प्रयोग सक्सेसफुल झाला. आता तुम्ही पण असं काही असेल तर आता स्टिक्स त्या मिळतातच, या मेथी स्टिक्स कुठेही कधीही मिळतात, त्यामुळं असं करून बघायला काही हरकत नाही आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि तुमचं फीडबॅक नक्की द्या. आणि चला आता आम्ही ही डिश एन्जॉय करतो. चला बाय बाय, लवकरच भेटू. आणि हो, ते राहिलंच ना आपली पंचसूत्री. Please like, share, subscribe, comment आणि प्रेस the bell icon. ही आपली पंचसूत्री कायम लक्षात ठेवा आणि त्याच्यावरती अंमल करा. प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमचे छान छान असे नवीन व्हिडिओज लगेचच पाहायला मिळतील. Bye bye.